नमस्कार, रत्नशास्त्राच्या या सिरीजमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. जसं तुम्ही थंबनेलवर पाहिलं आहे, आज आपण पोवळे या रत्नाविषयी जाणून घेणार आहोत. पोवळे हे उपरत्न नाही आहे, हे नवरत्नांमधलं एक रत्न आहे. नवरत्न कोणती आणि पाच महारत्न कोणती याची माहिती मी या आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ते व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आज आपण पोवळे या रत्नाविषयी जाणून अधिक जाणून घेणार आहोत. तर हे जे रत्न किंवा हे क्रिस्टल आहे किंवा हा स्टोन आहे तो आपल्याला समुद्रात मिळतो. तर हे कोरल जे आहे हे समुद्रात तयार होतं. तर रॉ कोरल कोरल मूंगा किंवा पोवळं हे कसं दिसतं याचे फोटोसुद्धा मी काढून ठेवले आहेत. आणि पोवळ्याची ज्वेलरी, एकूण पोवळं रत्न जे आहे ते कसं दिसतं रॉ आणि पॉलिश केल्यानंतर, तर ह्याचे फोटो मी काढून ठेवलेले आहेत, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर पोवळ्याविषयी मी छोटीशी स्क्रिप्ट आधीच बनवून ठेवलेली आहे, तर पोवळ्याविषयीची आपण माहिती घेऊया. अर्थातच तुम्हाला माहिती आहे की पोवळं जे आहे ते मंगळ या ग्रहाचं रत्न आहे आणि मंगळ हा कोणत्या दोन राशींचा स्वामी आहे, तर मेष आणि वृश्चिक. मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. त्यामुळे ज्या व्यक्तींची रास मेष आणि वृश्चिक आहे अशांनी नक्की पोवळं रत्न वापरावं. आणि पोवळं रत्न वापरण्याच्या आधी मंगळ हा कोणत्या स्थानामध्ये पडलेला आहे त्यांच्या, हे अधिक त्यांनी जाणून घेतलं तर चांगलं. आणि मोस्टली माझं असं सांगणं आहे की जर मंगळ हा शु मंगळ हा फक्त मंगळ राशीवाल्यांनीच नाही तर इतरांनी सुद्धा, मंगळ ज्यांची रे रास मेष आणि वृश्चिक आहे अशांनीच नाही तर बाकीच्या व्यक्तींनी पण त्यांचा मंगळ कोणत्या स्थानामध्ये कुंडलीच्या पडलेला आहे हे आधी चेक करावं. जर शुभ स्थानामध्ये तो पडलेला असेल तर त्यांनी सुद्धा मंगळ मंगळाचं हे जे रत्न आहे पोवळं वापरलं तर चालतं. तर आपण स्क्रिप्टकडे वळूया. पोवळे ज्याला हिंदीमध्ये मूंगा मूंगा असं म्हणतात आणि इंग्लिशमध्ये कॉरल. तर व्यक्तीच्या जन्मकुंडलीत जर मंगळ बिघडलेला असेल, बघा हा पॅरेग्राफ खूपच महत्त्वाचा आहे. व्यक्तीच्या जन्मकुंडलीत जर मंगळ बिघडलेला असेल म्हणजे शत्रू राशीत पडलेला असेल किंवा शत्रुग्रहांच्या तावडीत असेल आणि किंवा नीच राशीत पडलेला असेल. आता नीच रास म्हणजे काय, तर मंगळाची उच्च रास आहे मकर, मकर आणि नीच रास आहे कर्क. तर अशा व्यक्तींनी पोवळे वापरू नये.
आता हे मंगळाची उच्च रास मकर आणि नीच रास कशी पाहावी तर ह्याचे व्हिडिओ मी आधी बनवून ठेवलेले आहेत, तर ते तुम्ही जाऊन बघा. मंगळाची उच्च रास मकर आहे आणि नीच रास कर्क आहे. जर तुम्हाला जर दाखवायचं असेल तर मी असं दाखवू शकते की बघा, आता ही एक कुंडली आहे आणि मंगळ इथे पडलेला आहे चौथ्या घरात, हे शुभस्थान आहे. पण इथे जी रास आहे ती मिथुन दाखवते. तर आपली उच्चरास काय आहे? उच्चरास काय सांगितलेलं आहे? मकर. मकर मकर, कुंभ आणि मीन. म्हणजेच जर दहा दहावं इथे जर दहा आकडा असेल, इथे जर दहा आकडा असेल तर याचा अर्थ मंगळ उच्च राशीत पडलेला आहे, मकरेत पडलेला आहे. इथे जर दहा आकडा असेल, इथे तीन आहे म्हणजे ही मिथुन रास आहे. इथे जर दहा आकडा असेल, दहा म्हणजे मकर रास, तर याचा अर्थ होतो की मंगळ उच्च राशीत पडलेला आहे. आणि इथे नीच रास सांगितलेली आहे कर्क, कर्क म्हणजे चौथी रास. आणि इथे जर चार आकडा असेल तर याचा अर्थ होतो की मंगळ नीच राशीत पडलेला आहे. तर ही जी पत्रिका आहे ह्याच्यामध्ये मंगळ उच्च राशीतही नाही आणि नीच राशीतही नाही, इथे नॉर्मल मंगळ आहे आणि जो चौथ्या घरामध्ये पडलेला आहे आणि चौथं स्थान हे शुभ समजले जातं. आता इथे आपण आलेलोच आहोत तर मी शुभ स्थानं आणि अशुभ स्थानं मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, कारण ज्यांना हे माहीत नसेल की कुंडलीची शुभ स्थानं कोणती आणि अशुभ स्थानं कोणती त्यांच्या हे लक्षात येईल. तर तुमचे जे ग्रह आहेत, जे महत्त्वाचे ग्रह आहेत ते शुभ स्थानामध्ये पडणं गरजेचं आहे. मुख्यतः तुमची जो लग्नस्वामी असतो तो आणि राशीस्वामी असतो तो आणि मंगळासारखे गुरुसारखे ग्रह जे आहेत ते शुभस्थानी पडणं गरजेचं असतं. तर हे लग्नस्थान आहे, हे शुभस्थान मानलं जातं. हे द्वितीय स्थान आहे, हे काही ज्योतिषी कुटुंबस्थान म्हणून अशुभस्थान मानतात, पण मी हे अशुभस्थान मानत नाही. तर इथे हे सुद्धा शुभस्थान आहे, हे सुद्धा तिसरं शुभस्थान आहे. या हे स्थान नातेवाईकांचं, आपले रिलेटिव्स जे आहे किंवा मित्रमंडळी, आप्तेष्ट, भाऊ भावा बहिणींचं हे स्थान आहे. भावा बहिणींचं रिलेशन स्पष्ट करणारं हे स्थान आहे. तसेच माणसाला विविध प्रकारचे जे छंद असतात, आवडीनिवडी असतात, त्यांचं हे स्थान आहे. तर हे स्थानसुद्धा शुभ आहे. तर चौथं स्थान हे हे प्रॉपर्टीचं स्थान आहे. आपल्याकडे असणारा पैसा, अडका, जमीन जुमला हे जे आहे ते हे ह्या चौथ्या घरावरून पाहण्यात येतं. तर इथे असलेला मंगळ अतिशय शुभ समजला जातो. मी जे मी जे घराचे योग घेतलेले आहेत ते एपिसोड जाऊन नक्की पहा मित्रांनो. त्याच्यातून तुम्हाला मंगळ कुठे कुठे पडला असता आपल्या पत्रिकेमध्ये प्रॉपर्टीचा योग तयार होतो किंवा ज्यांचं स्वतःचं घर आहे किंवा ज्या त्या ज्यांच्याकडे मुळातच वडिलोपार्जित संपत्ती आहे त्यांच्या त्यांचा जो मंगळ बलवान असतो आणि त्यांचा मंगळ मुख्यतः हा चौथ्या स्थानामध्ये पडलेला असतो किंवा जर तुमच्या चौथ्या शुभस्थानांमध्ये जर मंगळ असेल तर घर स्वतःचं घर घेण्याचा योग बनतोच बनतो. तर मी अनेक पत्रिका स्पष्ट करून सांगितलेल्या आहेत. तर घराचा योग ही जी मी सिरीज बनवलेली आहे ती सिरीज नक्की पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या पत्रिकेमध्ये तुमच्या स्वतःच्या घराचा योग आहे की नाही हे तुम्हाला स्वतःलाच समजेल किंवा तुम्ही ते स्वतःच आपल्या पत्रिकेवरून शोधून काढू शकता. तर मी सांगत होती तुम्हाला शुभ आणि अशुभ स्थानं कोणती. तर पहिलं घर हे लग्नस्थान शुभ असतं, दुसरं स्थान शुभ असतं, तिसरं स्थान शुभ असतं, चौथं स्थान शुभ असतं, पाचवं स्थान देखील शुभ असतं, सहावं स्थान हे अशुभ असतं, सातवं स्थान हे शुभ असतं, आठवं स्थान अशुभ असतं, नववं स्थान भाग्यस्थान आहे शुभ असतं, दहावं स्थान हे शुभ असतं, अकरावं स्थान शुभ आहे आणि हे बारावं स्थान हे अशुभ असतं, व्ययस्थान आहे ते. तर अशा प्रकारे मित्रांनो आज मी तुम्हाला शुभ आणि अशुभ स्थानं कुंडलीची कोणती तेही सांगितलेलं आहे. तर आपण आत्ता पुढे जाऊया. तर बघा इथे काय लिहिलं आहे, व्यक्तीच्या जन्मकुंडलीत जर मंगळ बिघडलेला असेल म्हणजे शत्रू राशीत पडलेला असेल किंवा शत्रुग्रहांच्या तावडीत असेल किंवा मंगळ नीच राशीत पडलेला असेल. नीच आणि उच्च राश कसं बघायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अशा व्यक्तीने पोवळे वापरू नये. बघा बहुतेक ज्योतिषी हे जर मंगळ नीच राशीत असेल किंवा मंगळ बिघडलेला असेल तर पोवळं रत्नाचा पोवळं हे रत्न वापरण्याचा सल्ला देतात, पण मला असं वाटत नाही. जर तुमची स्थानं अशुभ असतील आणि अशुभ स्थानात जर तुमचा मंगळ पडलेला असेल तर तो अशुभ घटनेला जास्त प्रभावी ठरतो. म्हणजे तुमच्या अशा व्यक्तीने मंगळ वापरला तर त्यांच्या जीवनामध्ये आणखीन अशुभ क्रिएट होण्याची शक्यता असते. त्या उलट जर तुमच्या शुभस्थानामध्ये मंगळ पा पडला असेल आणि जो तुम्हा तुमच्या प्रगतीला योग्य ठरणारा असतो आणि अशांनी जर मंगळाचं रत्न वाढ वापरलं तर मंगळाचा जो इफेक्ट आहे, जो प्रभाव आहे तो अधिक वाढतो आणि तुमच्या आयुष्यामध्ये आणखीन चांगल्या घटना किंवा घडून येतात किंवा तुमचं आयुष्य आणखीन प्रगतीपथावर जातं. तर ज्यांचा मंगळ बिघडलेला आहे अशांनी पोवळं वापरू नये कृपया, असं माझं सांगणं आहे. काही ज्योतिषी ज्यां मंगळ बिघडला असेल तर पोवळं वापरण्याचा सल्ला देतात, परंतु जर एखादा ग्रह बिघडलेला आहे तुमचा तर त्यांनी त्या ग्रहाला सपोर्टिव्ह अशा कोणताही रत्न वापरू नये. जर तो ग्रह चांगला असेल तुमच्या पत्रिकेमध्ये तर त्यांनी त्या ग्रहाला सपोर्टिव्ह असं रत्न नक्की वापरावं. तसेच व्यक्तीला मंगळ असेल तर त्या व्यक्तीने पोवळे हे रत्न अवश्य धारण करावं. जसं आता मी सांगितलं की मंगळ कोणत्या घरात पडलेला आहे हे आधी चेक करून घ्यावं आणि मंगळ जरी तुमच्या पत्रिकेमध्ये असला किंवा मंगळाची पत्रिका ज्याला म्हणतात किंवा ज्यांना मंगळ असणे असं म्हणतात तर त्यांनीसुद्धा मंगळाचं हे रत्न वापरलं तर चालतं, परंतु मंगळ कुठे आहे, कुठे पडला आहे, शुभ स्थानामध्ये आहे की अशुभ स्थानामध्ये आहे की नीच राशीत आहे, शत्रू रा शत्रुग्रहांच्या तावडीत सापडला आहे, हे आधी बघून घ्यावं आणि नंतर वापरावं. मेष आणि वृश्चिक राशीकरता पोवळं हे रत्न आहे आणि कारण दोन्ही राशीचा स्वामी मंगळ आहे. पुढे आपण जाऊया. या रत्नामुळे व्यक्तीचे भाग्य उजळते, तसेच नजर लागणे, भूतप्रेत आदींचे भय राहत नाही. लहान मुलांच्या गळ्यात जी काळ्या मण्यांची माळ घातली जाते त्यात पोवळ्यापासून बनविलेले मणीसुद्धा वापरले जातात. बघा, लहान मुलांच्या आत्ता हे तुम्हाला फार कमी दिसेल, आढळून येईल, परंतु आधी आधीच्या काळामध्ये लहान मुलांच्या गळ्यामध्ये काळ्या मण्यांची माळ घातली जायची नजर लागू नये म्हणून, आणि त्या माळेमध्ये पोवळ्याचे मणी असायचेच असायचे. कदाचित तुम तुम्हालाही तुमच्या गळ्यात लहानपणी घातलेली असेल माळ, किंवा जर तुम्ही जपून ठेवलेली असेल तर तुम्हालाही माहिती असेल. लहान मुलांना दृष्ट लागू नये म्हणून ही माळ घातली जाते. अजूनही मिळते मार्केटमध्ये, पण आजकाल लोक अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नाहीत आणि आत्ता ही माळ वापरली जात नाही बहुतेक. आता हा पुढचा जो पॅरेग्राफ आहे हा मंगळाचं महत्त्व सांगणारा आहे. हा कोरल किंवा पोवळे या रत्नाचं महत्त्व सांगणारा पॅरेग्राफ नाही आहे, पण मंगळासाठीच कोरल रत्न वापरला जातो. आणि जर तुमच्या पत्रिकेत मंगळ असेल तर हे जे मंगळाचे गुण आहेत तर कोरल वापरल्याने किंवा पोवळं मूंगा वापरल्याने हे जे मंगळाविषयीचे जे गुण सांगितले आहे ह्याच्यामध्ये आणखीन वाढ होईल.
हे आणखीन प्रभावी होतील. तर माणसाचं शौर्य, माणसाची लढण्याची वृत्ती म्हणजेच मंगळ. हार न मानणे हे मंगळ बलवान असण्याचे प्रतीक आहे. मंगळ हे माणसाच्या शरीरातील रक्ताचे प्रतीक आहे, कारण मंगळाचा रक्त लालसर रंग असतो आणि माणसाच्या शरीरातील रक्ताचा सुद्धा लालसर रंग असतो, म्हणून रक्ताला हे सपोर्टिव्ह रत्न आहे असं मानलं जातं. तसेच जमिनीचा कारक मंगळ आहे. मगाशी आज मगाशीच मी तुम्हाला मंगळाचं मंगळ हा जमिनीचा कारक आहे आणि मंगळ माणसाच्या पत्रिकेत किती महत्त्वाचा आहे हे मी तुम्हाला सांगितलं. आणि शुभ स्थानामध्ये अस असेल तर तुमची जी प्रॉपर्टीची, घराविषयीची, जमीन जुमल्याविषयीची जी कामं आहेत ती होतातच होतात, हंड्रेड पर्सेंट होतात. तर मंगळ खूप प्रभावी आहे, जमिनीचा कारक मंगळ आहे आणि तो प माणसाच्या पत्रिकेत बलवान असणे गरजेचं असतं. ज्या व्यक्तीचे स्वतःचे घर असते किंवा ज्या व्यक्ती स्वतःचे घर घेऊ इच्छितात त्यांच्या पत्रिकेत मंगळ बलवान असणे, शुभस्थानात असणे गरजेचे असते. तर पुढे आपण जातोय आणि धारण करण्याची पद्धत किंवा विधी, अंगठी, मोस्टली ते अंगठी धारण करण्याची पद्धत काय आहे, काय विधी आहे हे मी तुम्हाला सांगते आहे. तर कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये शुभ दिवस पाहून मंगळाच्या होऱ्यामध्ये बघा, प्रत्येक दिवशी ग्रहांचे होरे ठरलेले असतात, म्हणजे प्रत्येक ग्रहाचा एक पिरियड असतो, एक दीड एक तासाचा. तर तसं मंगळाचा पण दिवसातनं एक पिरियड येतो. तर त्या मंगळाच्या होऱ्यात किंवा त्या पिरियडमध्ये मृग, चित्रा किंवा धनिष्ठा नक्षत्र असताना त्यावेळी सोने किंवा तांबे या धातूमध्ये बसवून घेतलेली पोवळ्याची जी अंगठी आहे ती धारण करावी आणि धारण करण्यापूर्वी ती मंगळाच्या मंत्राने अभिमंत्रित केली पाहिजे. मंगळाचा बीजमंत्र मी पुढे दिलेला आहे. तर ओम क्रांग क्रीं क्रोम सहा भौमाय नमः हा मंगळाचा बीजमंत्र आहे, ज्याच्याने तुम्ही अंगठी प्रभावित करू शकता. आणि मी दोन तीन एपिसोड पूर्वी एक एपिसोड बनवला होता ज्याच्यामध्ये मी मंगळाचं सॉरी ग्रहांची वय ग्रहांची वय नाही तर रत्नांची वय सांगितली होती. रत्नांच्या वयांचा चार्ट दिलेला होता, एक कोष्टक दिलं होतं आणि त्याच्यामध्ये प्रत्येक रत्नाचं वय मी सांगितलेलं आहे. नव नवरत्न घेतलेली आहेत मी ग्रहांप्रमाणे आणि त्या प्रत्येक ठराविक काल पिरियड नंतर ते रत्न जे आहे ते कमी प्रभावी होतं, तर त्याचा प्रभाव टिकून राहावा, वाढावा म्हणून ते टाईम टू टाईम रत्न जे आहे ते अभिमंत्रित केलं पाहिजे मंत्राने. तर हा जो मंत्र आहे तो कोरल किंवा मूंगा किंवा पोवळे अभिमंत्रित करण्यासाठी आहे. त्याचा प्रभाव टिकून राहावा किंवा प्रभाव वाढावा, कायम राहावा म्हणून ते प्रभारित केलं पाहिजे आणि नंतर ते वापरलं पाहिजे. तर हा मंगळाचा बीजमंत्र आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पण जायच्या आधी मी तुम्हाला मंगळाचे मंगळ हा हे कोरल जे आहे त्याच त्याची चित्र मी दाखवते.
बघा, ही कॉरल कॉरल हा अशा प्रकारे असतो. हा पॉलिश केल्यानंतर हा मूंगा किंवा कॉरल किंवा पोवळं जे आहे ते अशा प्रकारे दिसतं. हे बघा, ही पोवळ्यांनी बनवलेली ज्वेलरी आहे. ह्या बांगड्या आहेत आणि या बांगड्यामध्ये कॉरल अतिशय सुबकपणे बसवलेला आहे. अतिशय छान दिसतो. ही मोत्यांच्या बांगड्या आहेत या आणि ह्याच्यामध्ये कॉरल बसवलेला हा जो लाल मणी किंवा लाल रंगाचा इथे पांढरा आणि लाल जो वापर केलेला केलेला आहे तो अशी अतिशय छान दिसतो आहे. तर कॉरल आणि मोत्यांपासून या बांगड्या बनवलेल्या आहेत. बघा, हे रॉ कॉरल असतं ते अशा प्रकारे दिसतं, तुम्ही बघू शकता. हे अशा प्रकारे कॉरल समुद्रामध्ये मिळतं आणि त्यानंतर त्याला पॉलिश केलं जातं, त्याला विशिष्ट आकार दिला जातो आणि ते वेगवेगळ्या दागिने दागदागिन्यांमध्ये वापरलं जातं. हे बघा, हे रॉ कॉरल जे आहे हे समुद्रात असा खडक मिळतो किंवा स्फटिक मिळतो, तर त्याला नंतर पॉलिश केलं जातं, स्वच्छ केलं जातं, पॉलिश केलं जातं, त्याला पैलू पाडले जातात, आकार दिला जातो आणि त्यानंतर त्या त्याचा रत्नांमध्ये वापर केला जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही सर्व माहिती होती. तर धन्यवाद.